सर्वांना जय श्रीराम. मी गजानन चंदेल, विश्व हिंदू परिषद मठ मंदिर प्रमुख. आज सिडको हडकोमध्ये हिंदू चळवळीमध्ये एक आग्रही संघटना असलेली श्री हनुमान समितीला आज 3 वर्ष पूर्ण होत आहे. तिचा तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आपण सिडको हडको भागामध्ये दरवर्षी चांगले कार्यक्रम घेतो आपण. तर आज या ठिकाणी महिला आणि मुलीसाठी मोफत लाठी काठी प्रशिक्षण शिबिर ठेवलेलं आहे. याच्यामध्ये शनिवार रविवार 2 दिवस चालणारा हा कॅम्प आहे हप्त्यामधून. तर सिडको हडकोतील प्रत्येक महिला मुलीसाठी अगदी मोफत हा कॅम्प राहणार आहे. त्यांना लाठी काठी शिकून त्यांच्यासाठी स्वतः रक्षा कसं करावं हा कॅम्पचं महत्त्व आहे. सिडको हडको भागामध्ये आपली विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून श्री हनुमान समिती ही संघटना अग्रेसर आहे. तुम्ही पाहत असेल काल परवा शोभायात्रा चांगली शोभायात्रा काढलेली आहे सिडको हडकोमध्ये. त्याच्यामध्ये जर आणि पाठीमागे आपण सिडको हडकोतील युवकांना मोफतपणे मोबाईल रिपेअर शिकवलेला आहे. एक 150 लोक युवकांनी हा शिबिराचा लाभ घेऊन आज ते 500,000 कमवत आहे. आजसुद्धा आपण सिडको हडकोतील महिला मुलीसाठी लाठी काठी शिकवले आहे. याच्यामध्ये कुठले फीस नाही, काहीच नाही. या अगोदर आपण सिडकोतील एक 20 मुलींना मेहंदी क्लास शिकलेला आहे याच्यामध्ये की आत्मनिर्भर या माध्यमातून. तसं कुठं आपल्या याच्यामध्ये रुग्णसेवा वगैरे, रक्तदान, गोसेवा असं कार्यक्रम चालत असतात. आज एक संघटनाच्या माध्यमातून एक कुणाचं एक राहावं यासाठी आपण या मुलींकरिता चांगला उपयोग आणलेला आहे या ठिकाणी सर्वांना.